पंचेंद्रियांपैकी एक असलेल्या डोळ्यांमुळे आपण सगळं काही बघत असतो. असेल दृष्टी तर दिसेल सृष्टी या ब्रीदवाक्यावर चालणारे आपले हे डोळे आहेत. आपले जर डोळेच का चांगले नसतील तर आपण ही सुंदर सृष्टी बघू शकणार नाही, हे सुंदर जग आपण बघू शकणार नाही. GM news मध्ये मी नेहा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत ते म्हणजे आपल्या डोळ्यांविषयी. आपले डोळे हे खूप नाजूक असतात. आपल्या डोळ्यांची आपण विशेष काळजी नेमकी कशी घ्यायला पाहिजे आणि अतिशय सांगायचं गमक ते म्हणजे आज आपला टॉपिक आहे की नेत्रांवरती म्हणजे आपल्या डोळ्यांवरती आयुर्वेदाने उपचार शक्य आहे, आयुर्वेदाने उपचार पॉसिबल आहे. ते कसं काय, आज मी हीच चर्चा तुमच्याशी करणार आहे, हीच माहिती आज मी तुम्हाला पुरविणार आहे. आज मी आलेली आहे श्री कृपा I clinic आणि रेटिना सेंटर येथे.
इथले संचालक जे आहेत डॉक्टर सदानंद कुळकर्णी सर गेली 2.5 वर्ष झाले आहेत इथे सेवा देत आहेत. आयुर्वेदाने ते आपले डोळे बरे करणार आहेत. काचबिंदू, मोतीबिंदू आणि आपण बघत आहोत की डोळ्यांचे जे काही आजार आहेत या सगळ्या आजारांवरती आयुर्वेदाने उपचार ते करणार आहेत. ते कसं काय हे आज आपण त्यांच्याशी बोलूयात. सर्वात आधी डॉक्टर सदानंद कुळकर्णी सरांचं आपल्या चॅनलमध्ये आपण स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या GM news मध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
जसं की 2.5 वर्ष झाली आहेत बघता बघता आणि 2.5 वर्षांपासून आपण श्रीकृपा I clinic आणि रेटिना सेंटर ते सातत्याने सेवा देत आहात. पण सर, आयुर्वेदाने कसे काय आपले डोळे बरे होणार आहेत? कारण पहिल्यांदा ऐकते आहे मी आणि मला वाटतं दर्शक सुद्धा पहिल्यांदा ऐकत असतील की आयुर्वेदाने आपले डोळे बरे होणार आहेत, तेही विदाऊट सर्जरी, आणखीन काही कॉम्प्लिकेशन्स पण येणार नाहीत. तर मला तर आधी हेच ऐकायला आवडेल की आयुर्वेदाने कसे काय डोळे बरे होतील?
बिलकुल. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. सगळ्यात सुरुवातीला मी असं सांगेन की आपण आतापर्यंत चिकित्सा पद्धती जी काय ऐकली आहे आपल्याकडे, तर आपण शक्यतो ॲलोपॅथी किंवा अर्वाचीन जे काही मॉडर्न सायन्स आहे याच्यानुसारच आपण डोळ्याबद्दल चिकित्सा करतो किंवा ऑपरेशन करतो. परंतु आयुर्वेद हे असं शास्त्र आहे, हे एक जगातलं म्हणा किंवा आपल्या देशातलं आणि जगातलं सुद्धा सगळ्यात जुनं शास्त्र आपण आयुर्वेदाला म्हणतो. आयुर्वेदामध्ये सुश्रुत संहिता ही महर्षी सुश्रुतांनी एक संहिता लिहून ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये सगळ्या डोळ्यांचे आजार, कानाचे आजार, ज्याला ऊर्ध्वजत्रुगत व्याधी आम्ही म्हणतो, तर या सगळ्या आजारांचं खूप छान विवरण केलेलं आहे, खूप छान त्याच्यामध्ये चिकित्सा पद्धती सांगितलेल्या आहेत. तर एक बिईंग आयुर्वेदा स्टुडंट, मी एक आयुर्वेदाचा विद्यार्थी आहे, त्यामुळे माझ्या शास्त्रामध्ये जे जे काही चांगलं आहे ते मला समाजापर्यंत पोहोचवण्याची इच्छा होती आणि त्यामुळेच मी आयुर्वेदाद्वारे नेत्र आयुर्वेद चिकित्सा करण्याचा निर्णय आपल्या या भागामध्ये घेतला आणि त्याला लोकांचा प्रतिसाद पण छान आहे.
नक्की आवडेल.
आणि जे काही व्याधी ज्याला इतर पॅथीमध्ये काही लिमिटेशन्स असतात किंवा विशेष चिकित्सा नसते, तर ते आजार आयुर्वेदाद्वारे खूप छान पद्धतीने आपण मॅनेज करतो. पेशंटला नजरेत सुद्धा सुधारणा असते, पेशंटचे सिम्पटम्स पण बऱ्यापैकी कमी झालेले असतात आणि पेशंटच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणं आणि पेशंटला इतकं सुंदर जग पुन्हा कसं दिसेल याच्यासाठी प्रयत्न करणं, ह्याच्यासाठी आपण सगळेजण कार्यरत असतो आणि मी सुद्धा तेच एक कार्य करतोय.
नक्कीच खूप सुंदर असं कार्य करीत आहात. जसं की मी सुरुवातीलाच बोललेली आहे की जर आपली सृष्टी, जर आपली डोळे चांगले असतील, आपली दृष्टी जर चांगली असेल तर आपण हे सुंदर जग बघू शकतो. आणि त्याचबरोबर इतर जे लहान मुलं आहेत ते जे जन्मतः आंधळे असतील तर ते सुद्धा हे सुंदर जग बघू शकतील. एवढं छान काम तुम्ही करताच आहे. सर, मला सांगाल की श्री कृपा या I clinic येथे नेमके डोळ्यांचे कुठले आजार आपण बरे करणार आहात आयुर्वेदाने, काय सांगाल?
कुठले आजार बरे करणार आहात तर आपण इथे या आपल्या सेंटरमध्ये डोळ्याचे दैनंदिन जे काही आजार असतात, ज्याच्यामध्ये आपण चष्म्याचा नंबर म्हणा किंवा डोळ्याला खाज येणे, डोळ्यातून पाणी येणे, ॲलर्जिक कुठलाही इन्फेक्शन असो, बॅक्टेरियल इन्फेक्शन असो, हे आजार तर आपण बरे करतोच. परंतु ज्या आजाराने एक गंभीर स्वरूप प्राप्त केलेलं आहे किंवा जो आजार हा लॉंग टर्म काहीतरी पॅथोफिजिओलॉजी झाल्यामुळे निर्माण झालेला आहे, अशा आजारामध्ये आपण विशेष काम करतो. त्याच्यामध्ये लॉंग टर्म डायबिटीजची हिस्ट्री असणारे पेशंट्स असतात, ज्यांना 5 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीसाठी ज्यांच्या शरीरामध्ये साखरेचं प्रमाण जास्त आहे, तर अशा पेशंटला लॉंग टर्म शुगर असल्यामुळे त्यांच्या मागच्या पडद्यावर ती शुगर हमखास काहीतरी इफेक्ट करत असते. त्यामुळे मागच्या पडद्यावर जो काही परिणाम होतो आणि मागच्या पडद्यामध्ये जे काही बदल घडतात, ज्याला आपण डायबेटिक रेटिनोपॅथी म्हणतो, तर त्याच्यावर सुद्धा आपण विशेष काम इथे करतो. त्यानंतर मागच्या पडद्याची झीज होणे, ती कुठल्याही कारणाने असो, ज्याला ARMD असं म्हणतात, त्यात सुद्धा आपण इथे खूप छान प्रकारे आपण पेशंटला ट्रीट करत असतो. चष्म्याचा वाढता नंबर हा सध्याच्या काळातला सगळ्यात कळीचा मुद्दा आहे की सगळ्या लहान मुलांमध्ये आफ्टर कोविड खूपच जास्त चष्म्याचा नंबर वाढतोय.
लवकर लवकर चष्म्याचे नंबर वाढतायत.
तर हे सुद्धा एक मोठं आपल्या पुढचं सध्याचं एक थ्रेट आहे की आपण चष्मा लावतो पण आपल्याला हे माहित नसतं की चष्म्याचे लॉंग टर्म साईड इफेक्ट्स काय आहेत.
काय असतील.
त्यामुळे आपण त्याच्यावर सुद्धा आयुर्वेदाद्वारे चष्माचा नंबर आहे तो कमी करणे आणि असलेला नंबर सुद्धा पूर्ण घालवणे याच्यासाठी इथे आपण ट्रीटमेंट करत असतो.
बिलकुल सर, आता तुम्ही जे सांगितलेलं आहे की ही विशेष पद्धती तुम्ही डोळ्यांवरती अवलंबणार आहात आणि त्याचबरोबर आयुर्वेदाने आपले डोळे बरे करणार आहात. जे काही आजारांची नावे तुम्ही सांगितलेली आहे, दैनंदिन जे काही आजार आपल्याला उद्भवत असतात डोळ्यांचे, तर ते सगळे आजार आपण इथे दुरुस्त करत आहात ते पण आयुर्वेदाने. सर, यासाठी लागणारं जे प्रशिक्षण असतं, जे एज्युकेशन असतं, ते कुठनं घेतलं आपण, कुठनं शिकला आहात तुम्ही हे युनिक आणि वेगळं असं काहीतरी काय सांगाल?
नाही, मी ॲक्च्युअली माझं ग्रॅज्युएशन हे शासकीय आयुर्वेद महाविद्यालय नागपूर इथून केलं. त्यानंतर मी पदव्युत्तर शिक्षण MS हे MS मध्ये, म्हणजे आफ्टर BMS मी MS केलेलं आहे, Master in Surgery in Eye Ophthalmology. आणि त्यानंतर माझा थोडासा ओढा हा प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन डोळ्यांच्या संदर्भात मी विचार असा केला की सर्जरी हेच एकमेव याच्यामध्ये हे नसून आपण बरेचसे आजार हे विथ ओरल मेडिकेशन सुद्धा बरे करू शकतो किंवा आयुर्वेदाद्वारे, आयुर्वेदात जे क्रियाकल्प सांगितलेले आहेत पंचकर्मातले डोळ्यासंबंधीचे, तर त्यानुसार आपण छान याच्यामध्ये प्रॅक्टिस करू शकतो. म्हणून मी आफ्टर MS नेत्र आयुर्वेदाकडे वळण्याचा निर्णय घेतला आणि सगळं ग्रंथोक्त संहितेमध्ये जसं दिलेलं आहे तसंच सगळं आपण एक क्रियाकल्पक म्हणा किंवा मेडिसिन्स तयार करून त्यानुसार आपण पेशंटला देत असतो.
बिलकुल. एक नेत्र आयुर्वेद म्हणून तुम्ही सातत्याने अकोल्यामध्ये सेवा देतच आहात आणि आजूबाजूच्या गावांमध्ये सुद्धा तुम्ही तिथे जाऊन सेवा देत आहात. सर, मला यावेळेस एक प्रश्न आवर्जून विचारावासा वाटतो की आयुर्वेदाकडे कल वाढतोय लोकांचा, लोक विश्वास ठेवत आहेत, पण अजूनही काही लोकांच्या मनामध्ये काही गैरसमज आहेत आयुर्वेदाला घेऊन. तर तुम्हाला असं वाटतं का की डोळ्यांविषयी तुम्ही जे काही जनजागृती करताय किंवा मग जे ट्रीटमेंट करताय, तर लोक वळतील इकडे की लोक विश्वास ठेवतील? काय सांगाल, लोकांची धारणा कशी दूर कराल?
बिलकुल, डेफिनेटली आहे. आधीपेक्षा तरी आता बरंच सुधारणा आयुर्वेदाप्रती लोकांच्या मनात एक चांगली भावना आणि सकारात्मक भावना या गेल्या 5-10 वर्षात निर्माण झालेली आहे. त्याकरता बेसिकली म्हणजे डॉक्टर्स जे आयुर्वेदात प्रॅक्टिस करतात, ज्यांनी ग्रॅज्युएशन आयुर्वेदातनं केलं, त्यांनी आयुर्वेदात प्रॅक्टिस करायला ते जास्तीत जास्त प्रमाणात आता उतरत आहेत की जे ज्यांच्या शास्त्रात आपण अभ्यास केला त्याचाच आपण प्रॅक्टिसमध्ये वापर केला पाहिजे. त्यामुळे सुद्धा आणि लोकांना रिझल्ट सुद्धा बऱ्या प्रमाणात आता इतक्यात दिसायला लागले आहेत. लोक थोडंसं लोकांचं आयुर्वेदाप्रती ट्रस्ट वाढत चाललेला आहे.
ठेवत आहेत.
आणि डोळ्यांच्या बाबतीत म्हणाल तर डोळ्यांच्या बाबतीत तर अत्यंत चांगली स्थिती आयुर्वेदाबद्दल लोकांच्या मनात आहे, कारण भरपूर असे आजार आहेत ज्याच्यामध्ये खरोखर इतर शास्त्रांमध्ये पाहिजे तसा इलाज नाही आहे किंवा त्याच्यामध्ये सरळ सरळ काहीतरी शस्त्रकर्म किंवा सर्जिकल टच आपल्याला करावा लागतो. तर त्यामध्ये आयुर्वेदामध्ये खूप छान रेमेडी आहे आणि त्यांना लोकांना त्याचे रिझल्ट मिळाल्यामुळे म्हणा किंवा लोकांना त्याबद्दल माहिती झाल्यामुळे म्हणा, खूप छान आपल्याला प्रतिसाद इथे असतो.
बरोबर. तर आयुर्वेदाने खरंच डोळे आपले बरे होणार आहेत आणि तेही विदाऊट सर्जरी जर तुम्हाला हे सगळं मिळत असेल, हे सगळे उपचार मिळत असेल, तर काय हरकत आहे ट्रीटमेंट घेण्यासाठी? मान्य आहे, आयुर्वेद हे खूप तुम्हाला जर वाटत असेल की लेट रिझल्ट देतं, पण तुम्ही सगळीकडे फिरून शेवटी मग आयुर्वेदाकडे याल तर तुमचा आजार जो आहे तोही वाढलेला असेल. डोळ्यांच्याही बाबतीत नेमकं तसंच होईल की तुम्ही सगळं काही फिरून मग डोळ्यांचे जे आजार आहेत, तर डोळ्यांच्या डॉक्टरांना जर तुम्ही संपर्क साधत असाल तर त्याच्यामध्ये थोडा वेळ लागेल. तुम्हाला विश्वास ठेवणं हे खूप जास्त गरजेचं आहे. सर, यानंतर मला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे डोळ्यांचे भरपूर काही आजार आहेत, पण एक महत्वाचा जो आजार आहे तो काचबिंदू. काचबिंदू हा जो आजार आहे तो आयुर्वेदाने खरंच बरा होतो का? कारण बऱ्याच लोकांना याचा प्रॉब्लेम आहे काचबिंदूचा. काचबिंदू कशामुळे होतो आणि आयुर्वेदावरती याच्यावरती काय ट्रीटमेंट आहे?
बिलकुल. काचबिंदू हा जो आजार आहे, पहिल्यांदा सर्वप्रथम आपण काचबिंदू म्हणजे काय हे आपण जाणून घेतलं पाहिजे. याच्यामध्ये आपल्या डोळ्यामध्ये एक ॲक्युअस ह्युमर नावाचा एक द्रव पदार्थ असतो. तो डोळ्यात तयार होतो आणि डोळ्यातून सतत तो बाहेर झिरपत असतो. परंतु हा पदार्थ तयार झाल्यानंतर बाहेर झिरपताना या प्रक्रियेमध्ये जर का काही अडथळा निर्माण झाला तर डोळ्याच्या आतलं प्रेशर, जसं आपल्या शरीराचा एक रक्तदाब असतो तसं डोळ्याला सुद्धा एक ऑक्युलर प्रेशर असतं, तर तो प्रेशर आपल्या डोळ्याचं वाढायला लागतं आणि त्याच्यामुळे पेशंटला फील्ड विजन जी पेशंटची असते ती हळूहळू कमी व्हायला लागते आणि पेशंटला एका ट्यूबमधून आपण बघतो तसं ट्युब्युलर विजन फक्त शेवटी उरते.
तर हा एक याला आपण सायलेंट किलर असं आम्ही याच्यामध्ये ऑप्थॅल्मॉलॉजीमध्ये म्हणतो, कारण हा अत्यंत गंभीर असा आजार आहे आणि जो पेशंटची कायमची दृष्टी हा हॅम्पर करत असतो. त्याच्यामुळे आपण मोतीबिंदू मोतीबिंदू हे नाव ऐकतो, कारण मोतीबिंदूची सर्जरी केल्या जाते, परंतु काचबिंदू हा असा आजार आहे जो पेशंटसाठी सगळ्यात धोकादायक आहे.
धोकादायक आहे.
आणि काचबिंदूचे प्रकार सुद्धा पुढे चार पडतात. त्याच्यामध्ये एक ज्याला आपण ओपन अँगल ग्लॉकोमा म्हणतो, एक अँगल क्लोजर ग्लॉकोमा असतो, एक कंजेनायटल असतो जो जन्मतः असतो आणि एक ट्रॉमॅटिक म्हणू आपण किंवा ज्याला काही मार लागल्यामुळे किंवा असा इजा झाल्यामुळे होणारा, असे चार प्रकारचे काचबिंदूचे हे असतात. आता याच्यामध्ये आपण बऱ्याच वेळेला असं होतं की हे जे काही प्रेशर वाढतं, त्या प्रेशरचा जर का मागची जी आपली ऑप्टिक नर्व आहे, ज्याला आपण नस म्हणतो, तर त्या नसेवर जर का त्याचा परिणाम झाला तर पेशंटला मागच्या पडद्यावर सुद्धा त्याचा परिणाम व्हायला लागतो आणि पेशंटची नजर ही बऱ्याच अंशी कमी व्हायला लागते. त्यामुळे याच्यामध्ये आयुर्वेदात खूप छान रेमेडी आहेत. आपण औषध उपचार तर करतोच, पण त्यासोबत आपण लीच थेरपी हा एक आयुर्वेदातला प्रकार आहे, ज्याला आपण जळू म्हणतो, ते पर्टिक्युलर आपण डोळ्याच्या पॉइंट्सला आपण लावतो किंवा आपण पंचकर्मातले जे काही इतर प्रकार आहेत, विरेचन म्हणा किंवा इतर आमच्या डोळ्याचे काही कल्प आहेत जे आम्ही वापरतो आणि त्याच्यामध्ये पेशंटची गेलेली फील्ड विजन ही सुद्धा चांगल्या प्रकारे आपण रिगेन करतो.
बर, तर काचबिंदू वरती पण आयुर्वेदाने खूप छान असे उपचार तुम्हाला मिळणार आहेत. आयुर्वेदाने पूर्णपणे तुमचा जो काचबिंदू आहे तो बरा होणार आहे. सर, काचबिंदू बद्दल आपण आता बोलत होतो, त्याचबरोबर आणखीन एक मध्ये प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे आपली जी व्हिजिट आहे ती अमरावती आणि चिखलीला सुद्धा असते आणि बऱ्याच लोकांना तुमच्याकडनं सेवा घ्यायचा जो आहे ती इच्छा आहे. बऱ्याच लोकांना किंवा अकोलामध्ये तर आपण सेवा देत आहात, अकोला, अकोल्याच्या आजूबाजूला, तर अमरावतीमध्ये नेमकं जे आहे ते आपलं कुठे आपली व्हिजिट असते, नेमकी कुठल्या दिवशी आपली व्हिजिट असते आणि त्याचबरोबर चिखलीमध्ये कधी व्हिजिट असते?
बिलकुल. चिखलीमध्ये आपली व्हिजिट पोहरकर हॉस्पिटल चिखली इथे पहिला आणि तिसरा रविवार आपण तिथे असतो आणि अमरावतीला आराध्य नेत्रालय आहे रुक्मिणी नगरमध्ये, तिथे आपली व्हिजिट दुसरा आणि चौथा शनिवार आपण तिथे उपलब्ध असतो. दोन ठिकाणी आपली visit असते.
बरोबर, नक्कीच. तर या या दिवशी आम्ही तुम्हाला खाली सुद्धा मेन्शन करतो आहे की कुठल्या दिवशी सरांची व्हिजिट ही अमरावती व चिखलीमध्ये असेल, जेणेकरून तिथले सुद्धा लोक आहेत त्यांना आयुर्वेदाने आपले डोळे हे दुरुस्त करता येतील, डोळे जे आहे ते आयुर्वेदाने चांगले करता येतील. सर, अलीकडे जो आहे जो लहान मुलं आहेत किंवा मोबाईल फोन जास्त बघितल्याने किंवा यंग जी जनरेशन आहे, मोबाईल फोन जास्त किंवा मग कम्प्युटर, लॅपटॉप या सगळ्या ज्या काही गोष्टी आपण यूज करतो आहे त्याने लवकरच आपल्याला चष्मा लागतो आहे किंवा खूप जास्त नंबरचा चष्मा लागतो आहे. तर याला काय उपचार पद्धती आहे आपल्याकडे, आपण काय सल्ला द्याल या सगळ्या लोकांना?
बिलकुल. चष्मा लागतो म्हणजे काय, आपण आपल्या इकडे असं एक हे आहे की चष्मा लागला म्हणजे आपला डोळा ओके झाला किंवा आपल्याला व्यवस्थित दिसायला लागला तर आपल्याला असं वाटतं आपल्या डोळ्यात सुधारणा झाली काही. तर तसं न असता चष्मा लागतो म्हणजे आपण फक्त एक माध्यम मध्ये आणत असतो. आपल्या बाहेरून पडणारे जे काही प्रकाश किरण आहेत, जे आपल्या मागे जाऊन थेट रेटिनावर जाऊन धडकतात, ते तिथे न धडकता ते कुठेतरी एक तर अलीकडे येतात किंवा डोळ्या पडद्याच्या मागे जातात. त्याला फक्त करेक्ट करण्याकरता आपण प्लस किंवा मायनसचा नंबर लावत असतो.
बर बर
त्याचा आपल्या डोळ्याशी काही संबंध नसतो. आता गेल्या काही दिवसांमध्ये दैनंदिन या 2, 4, 5 वर्षात लहान मुलांमध्ये चष्म्याचा नंबर वाढण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे.
जास्त वाढलेलं आहे.
याचं एक कारण असं की आपण जेव्हा जवळचं बघत असतो त्यावेळेला आपले मसल्स हे आपल्या डोळ्याला मागे खेचत असतात आणि जेव्हा आपण दूरचं बघतो तेव्हा तेच मसल्स आपल्या डोळ्याला सैल सोडत असतात किंवा रिलॅक्स करत असतात. आता लहान मुलांचं म्हणा किंवा मोठ्यांचं म्हणा, इतक्यात मोबाईल फोन किंवा लॅपटॉप वाढण्याचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे.
जास्त वाढलेलं आहे.
त्यामुळे जेव्हा आपण जवळचं बघतो त्यावेळेला आपल्या मसल्सनी त्या आपल्या डोळ्याला मागे खेचलेलं असते. तर अशा वेळेला आपला मेंदू असा विचार करतो की हा जर का 7 ते 8 तास आपला डोळा मागेच खेचलेला असतो तर आपण हा परमनंट मागेच राहू देऊ, म्हणजे याला पुढे आपण ढकलण्यासाठी विशेष प्रयत्न न केलेले बरे. तर त्यावेळेला काय होतं मग की आपल्याला मागे एकदा खेचलेला डोळा जेव्हा आपल्या दूरचं बघायचं असतं तेव्हा तो लवकर पुढे जात नाही किंवा त्याच्यामध्ये प्रॉब्लेम यायला लागतो. त्याच्यामुळे आपल्याला दूरचं दिसायला प्रॉब्लेम, जवळचं क्लिअर दिसतं पण आपल्याला दूरचं कमी दिसतं. त्यामुळे लहान मुलांमध्ये जे कॉन्स्टंट मोबाईल फोन वापरतात किंवा एक 5, 6, 7, 8 तास ज्यांचा स्क्रीन यूज आहे अशा पेशंटला दूरचं दिसायला प्रॉब्लेम येत असतो.
बिलकुल बिलकुल.
आपण असं बघतो की जे शेतकरी आहेत किंवा जे बाहेरचं फील्ड वर्क करतात ज्यांना दूरचं बघायचं असतं तर अशांची नजर खूप चांगली असते, कारण ते दूरचं बघत असतात.
चांगली.
आपण काय करतो, आपण एक तर मोबाईल बघतो, आपण चार खोलीच्या आत दिवसभर असतो, त्यामुळे आपल्याला डोळ्याला जी रेंज आहे ती 5-10 फुट, हा 5-10 फुटाच्या वर आपण बघतच नाही.
ती सवय होऊन जाते डोळ्यांना.
त्याच्यामुळे आपले मसल्स कायम ओढलेले असतात, ते रिलॅक्स नसतात.
बिलकुल बिलकुल
त्यामुळे चष्मा लागतो आणि आजकाल मुलांना चष्मा त्याच्यामुळे जास्त आहे.
बिलकुल, आणि डोळ्यांनाही ती सवय होऊन जाते त्याच्यानंतर. सर, अलीकडे हाही एक महत्वाचा आजार तो म्हणजे रातांधळेपणा. रात्री अजिबातच लोकांना दिसत नाही, तर रातांधळेपणावरती लोकांना असं वाटतं की उपचारच नाही आहे किंवा रातांधळेपणा जो आहे तो बराच होऊ शकत नाही. याच्यामध्ये आयुर्वेदाशी रिलेटेड काही उपचार पद्धती आहे का आपल्याकडे? आपण रातांधळेपणा दूर करीत आहात का आयुर्वेदाने?
बिलकुल. रातांधळेपणा हा एक असा व्याधी आहे ज्याच्यामध्ये आपल्या मागच्या पडद्यामध्ये दोन प्रकारच्या सेल्स असतात, एक रॉड सेल आणि एक कोन सेल. त्यामध्ये रॉड सेलचं काम हे आपल्याला अंधारामध्ये अडॅप्टेशन देणं किंवा अंधार आणि उजेड याचं डिफरन्शिएशन करणं याचं काम रॉड सेल करत असतं. आणि कोन सेल हे आपल्याला जे काय आपले सप्तरंग आहेत किंवा कलर डिफरन्शिएशन याचं काम कोन सेल्स करत असतं. याच्यामध्ये बेसिकली रॉड आणि कोन सेलमध्ये प्रॉब्लेम्स निर्माण होतात.
या आरपीच्या पेशंट्समध्ये आणि हे लहानपणीच निर्माण होतात आणि हा थोडासा एक अनुवंशिक आजार आहे, त्याच्यामध्ये एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत तो डेव्हलप होतो. बऱ्याच अंशी हा अनुवंशिक आहे. त्याच्यामुळे लहानपणी हा एकदा डेव्हलप झाला की याच्यामध्ये मग पेशंटला मागच्या पडद्यावर सुद्धा त्याचे परिणाम होतात. रॉड आणि कोन सेल्स तर त्याच्यात अफेक्ट होतातच, पण त्यामुळे बाकी इतर सुद्धा मागच्या पडद्यावर सूज येणे, त्याच्यामुळे पेशंटला साईड विजन, मग मी जसं ग्लॉकोमामध्ये सांगितलं तुम्हाला, तसं साईडचं दिसायला कमी होतं, पेशंटला रात्रीचं अडॅप्टेशन कमी होतं, डोळ्यापुढे काही स्पॉट्स दिसायला लागतात. तर याच्यामध्ये सुद्धा आयुर्वेदामध्ये खूप छान आपण रेमेडी देऊ शकतो. पण आयुर्वेदामध्ये हा आजार थोडासा एक कष्टसाध्य किंवा एक याप्य, म्हणजे आयुर्वेदामध्ये काही आजाराचं क्लासिफिकेशन केलेलं आहे. एक सुखसाध्य आजार म्हणजे जे गोळी घेतल्याबरोबर लगेच 2-5 तासात बरा होणार, एक कष्टसाध्य म्हणजे ज्याला 2-5 दिवस आपल्याला मेडिसिन घ्यावे लागते, आणि एक असाध्य आणि एक याप्य. असाध्य म्हणजे जो बरा होणार नाही आणि याप्य म्हणजे जो मेडिसिन सुरू आहे तोपर्यंतच ठीक राहील, मेडिसिन बंद केल्यावर पुन्हा तो हे होईल.
जसंच्या तसा
तर हा आजार थोडासा एक कष्टसाध्य आणि याप्य प्रकारामध्ये आहे, पण याच्यामध्ये डेफिनेटली आयुर्वेदामध्ये खूप छान रिझल्ट आहेत. पेशंटला चांगल्या प्रकारे आपण पेशंटची विजन आहे ती वाचवू शकतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात सुधारणा करू शकतो.
बिलकुल, नक्कीच सर. आता तर तुम्ही जे सांगितलेलं आहे रातांधळेपणा, यावरती आपण माहिती घेतलेलीच आहे, पण त्याचबरोबर जर आपले डोळे आपल्याला चांगले ठेवायचे असतील, निरोगी ठेवायचे असतील, छान आणि सुंदर जर पाहिजे असतील, तर यासाठी आहार नेमका कसा असायला पाहिजे, काय आहारामध्ये कुठल्या गोष्टींचा समावेश आपण करायला पाहिजे?
बिलकुल. आहारामध्ये आपण बेसिकली सगळ्यात महत्वाचं म्हणजे गाईचं तूप. गाईचं तूप हे अत्यंत हितकर डोळ्याकरता सांगितलेलं आहे. 2 चमचे गाईचं तूप जर का आपण रोज खाण्यामध्ये वापरलं आपल्या, तर खूप छान डोळे आपले राहू शकतात.
रोज खायला पाहिजे.
दुसरं म्हणजे एक आवळा. आवळा सुद्धा डोळ्याकरता खूप छान सांगितलेला आहे. जसं आपण त्रिफळा हा शब्द ऐकतो, त्याच्यामध्ये हिरडा, बेहडा आणि आवळा तीन गोष्टी असतात. त्यापैकी आवळा हा खूप छान आपण बिलकुल.
व्हिटॅमिन सी करतं.
त्यानंतर आपण व्हिटॅमिन सीचा तुम्ही विषय काढला तर आपण जे सायट्रिक ॲसिड असणाऱ्या ज्या काही गोष्टी असतात, उदाहरणार्थ आपण ज्याला ऑरेंज म्हणतो, संत्रा किंवा लिंबू, बिलकुल, हे पदार्थ डोळ्यासाठी खूप चांगले असतात.
थोडे आंबट पदार्थ.
त्यानंतर तुम्ही हिरव्या पालेभाज्या, ज्याच्यामध्ये तुम्ही पालक खाऊ शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही जे काही हिरव्या पालेभाज्या आपल्याला असतात त्या सगळ्या तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही थोडेफार व्यायाम सुद्धा डोळ्याच्या बाबतीत करायला पाहिजे, ज्याच्यामध्ये तुम्ही एक त्राटक नावाचा एक हे असतो, ज्याच्यामध्ये एखाद्या पर्टिक्युलर पॉईंट पर्यंत तुम्ही फोकस करायला पाहिजे. त्यानंतर जवळचं बघणे, दूरचं बघणे, जेणेकरून ज्या मगा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ऑक्युलर मसल्स ज्या मागे पुढे आपल्या लेन्सला नेत असतात, तर तुमची जवळची आणि दूरची दोन्ही दृष्टी त्यांनी चांगली राहायला मदत होते. तुम्ही एक आयुर्वेदामध्ये हस्तस्वेद नावाची गोष्ट सांगितली आहे, ज्याच्यामध्ये हात असे 5 मिनिटं 2 मिनिटं चोळून डोळ्याला गरम करून डोळ्याला शेक देणे, जेणेकरून डोळ्याच्या आतल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्यांचा रक्तप्रवाह सुद्धा स्टिम्युलेट व्हायला मदत होते. तर ह्या साध्या साध्या छोट्या छोट्या गोष्टी आपण करू शकतो.
नक्कीच. तर व्हिटॅमिन सी हे आपल्या डोळ्यांसाठी खूप छान आहे, हितकर आहे, जेणेकरून म्हणजे लिंबू झालं, त्याचबरोबर ऑरेंज, आवळ्याचं आपण समावेश आपल्या आहारामध्ये करायला पाहिजे, जेणेकरून आपले जे डोळे आहेत ते सुंदर आणि डोळे निरोगी राहतील आणि आपल्याला चष्मा पण लागणार नाही. सर, जे काही आता गोष्टी तुम्ही सांगितलेल्या आहाराच्या बाबतीत आणि डोळ्यांचे अति महत्वाचं जे म्हणजे डोळ्यांचे व्यायाम आपण करायला पाहिजे, जे काही आता 2-3 गोष्टी सरांनी आपल्याला सांगितलेल्या आहेत जे की आपल्या डोळ्यांसाठी खूप हितकर राहतील. आणि हे जे डोळ्यांचे छोटे छोटे व्यायाम आहेत ते आपण दैनंदिन जीवनामध्ये केवळ 5 ते 10 मिनिटं मला वाटते करायला पाहिजे, जेणेकरून आपले डोळे हे खूप सुंदर राहतील. सर, यावेळेस अनेक दर्शक आपल्याला GM न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत ज्यांना डोळ्यांचं खूप प्रॉब्लेम आहे, डोळ्यांचे आजार आहेत, काय संदेश द्याल तुम्ही या सगळ्या लोकांना, काय मार्गदर्शन कराल?
बिलकुल नाही, डोळ्या हा अत्यंत आपल्या शरीरात जे काही ज्ञानेंद्रिय आहेत त्यापैकी सगळ्यात महत्वाचं इंद्रिय हे आपण नेत्र असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे डोळ्याची विशेष काळजी घेण्यापेक्षा तुम्ही जर का व्यवस्थित रुटीन जर का आपलं फॉलो केलं, सकाळी व्यवस्थित वेळेवर उठणे, रात्री वेळेवर झोपणे, स्क्रीन टाइम तुमचा कमी ठेवणे, जेवणामध्ये चांगले आणि ताजं अन्न खाणे, ज्याने ऍसिडिटी वाढेल अशा गोष्टी थोड्याशा त्याच्यामध्ये आपण दही टाळायचं, ताक खाऊ शकतो.
टाळायला पाहिजे.
त्यानंतर स्पायसी फूड जेवढं आहे किंवा चायनीज फूड जेवढं आहे हे आपण fast food, junk हे जितकं आपल्याला कमी करता येईल तितका आपला डोळा चांगला राहायला मदत होईल.
fast food, junk कमी करायला
आणि थोडेफार डोळ्याचे व्यायाम आणि खाण्यातले बदल हे जर आपण केले तर निश्चित आपला डोळा हा जास्तीत जास्त दिवसांसाठी आपण चांगला आणि निरोगी ठेवू शकतो.
बिलकुल, नक्कीच. खूप खूप धन्यवाद सर दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल आणि आमच्या GM न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ, अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद.
तुम्हाला काय त्रास होता डोळ्यासंबंधीचा?
दृष्टी कमी झालेली होती. त्याच्यानंतर डोळ्यात जडपणा होता.
बरं, डॉक्टरांनी काय निदान केलं होतं आधी तुमचं?
एक काचबिंदू आणि मोतीबिंदू.
बरं, 14 दिवस औषध घेतल्यानंतर तुम्हाला डोळ्यामध्ये काय बदल जाणवायला लागले?
अर्धा नंबर कमी झाला माझा.
बरं, काचबिंदूमध्ये काय बदल जाणवला?
काचबिंदूत सुद्धा एकदम नजर वाढली पाहिजे त्याच्यात.
बरं, डोळ्यात जो जडपणा होता तो कमी झाला का?
पूर्ण गेला.
बरं.
मी राजेंद्र कोकाटे, मी चिखलीला अनुराधा अभियांत्रिकी महाविद्यालय येथे ग्रंथपाल म्हणून आहे. मी व्हॉट्सअपला सरांच्या व्हिजिटबद्दल, कुलकर्णी सरांच्या व्हिजिटबद्दल वाचलं होतं आणि 3 महिन्याआधी योग आला त्यांच्याकडे जाण्याचा आणि तेव्हापासून मग मी त्यांची औषधी घेणे सुरू केले. तरी त्यातल्या काही गोष्टी ज्या आहे, काही मसाज त्यांनी सांगितल्या होत्या डोळ्याच्या, त्याचप्रमाणे काही एक्झरसाईज सांगितल्या होत्या, ते मी पाहिजे तसं करू शकलो नाही. तरीसुद्धा 3 महिन्यामध्ये माझा डाव्या डोळ्याचा दूरचा नंबर जो आहे तो 1.75 होता, तो आता 1.25 झाला आहे. आणि उजव्या डोळ्याचा दूरचा नंबर जो 1.75 होता तो 1 झाला आहे. म्हणजे डाव्या डोळ्याचा 0.5ने कमी झाला तर उजव्या डोळ्याचा 0.75ने कमी झाला. तर मला खूप फायदा झालेला आहे या सर्व याचा.
मी माझ्या नातेवाईकांना पण सांगणार आहे, कारण त्यांच्याही डोळ्यांचे प्रॉब्लेम आहेत. पण म्हटलं आधी आपण अनुभव घ्या आणि मग त्यांना सांगा. तर निश्चितच त्यांनाही याचा फायदा होईल असा मला विश्वास आहे.
बरं. तर आपल्याला जवळचा सुद्धा त्रास होता?
हो, जवळचा त्रास होता. आता मला जर जवळचा चष्मा लावला तर त्रास होतो. माझा तो नंबर पूर्णपणे गेलेला आहे, कारण तो चष्मा नाही लावला तरी आता मी जवळचा अगदी सहज वाचू शकतो. म्हणजे आता तो माझा नंबर नाहीच राहिलेला आहे.
मी मुख्याध्यापिका, श्री समर्थ गजानन महाराज प्राथमिक शाळा, शांततानगर, अकोला. मी 1.5 महिन्यापूर्वी कुलकर्णी सरांकडे आले होते. त्यावेळी माझ्या डोळ्यांसमोर काळी वर्तुळ फिरत होती, पण आज 1.5 महिना झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं फरक पडलेला आहे, 70 ते 75%. आणि डोळ्याच्या मागील पडद्यावर डार्कनेस आल्यामुळे तो आता कमी झालेला आहे आणि आता माझ्या नजरेत सुद्धा सुधारणा झालेली आहे. आता मला स्पष्ट दिसत आहे.
तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर सदानंद कुळकर्णी सर. आपण बघितलेलं आहे की आयुर्वेदिक हे अतिशय खूप छान उपचार पद्धती आहे. आयुर्वेदाने सगळे आजार दूर होतात. मुळात आयुर्वेद जे आहे, आपलं जे आजार आहे ते मुळातून नष्ट करतं. आणि त्याचबरोबर आज आपण जी माहिती घेतलेली आहे ती म्हणजे आपल्या डोळ्यांच्या बाबतीत. आपले डोळे सुद्धा आपण दुरुस्त करू शकतो, डोळे सुद्धा आपण आपले छान करू शकतो, तेही आयुर्वेदाने. काही माहिती जर तुम्हाला आणखीन पाहिजे असतील, काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जाऊन टाईप करू शकता. तुम्हाला श्रीकृपा I clinic आणि रेटिना सेंटरमध्ये पोहोचायचं असेल, जर सरांशी संपर्क साधायचा असेल तर खाली दिलेल्या स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे आणि ॲड्रेस सुद्धा मेन्शन केलेला आहे. त्याचबरोबर अमरावती आणि चिखलीचा सुद्धा ॲड्रेस मेन्शन केलेला आहे. तरी सुद्धा नक्कीच तुम्ही सरांना भेट देऊन आपले जे डोळे आहेत ते आयुर्वेदाने लवकरात लवकर बरे करावेत. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेतेय. बघत रहा Gajar Maharashtracha.